नदीजोड प्रकल्पाबद्दल अनेक वर्ष बोलत होतो, पण त्याच्यात प्रगती होत नव्हती. मी 2019ला साधारणपणे एक 17-18 पासनं प्रयत्न करत करत त्याचे सगळे जे काही स्टॅट्युटरी गोष्टी आहेत त्या करत 2019ला त्यातला पहिला निर्णय घेतला. त्यानंतर मग सरकार गेलं, त्यानंतर त्याच्यात काही झालं नाही, पुन्हा सरकार आलं. फॉर्च्युनेटली वॉटर रिसोर्स खातं माझ्याकडे होतं. मग मी त्यातल्या स्टॅट्युटरी गोष्टींकडे लक्ष द्यायला लागलो आणि त्या सगळ्या कंप्लीट केल्या. आणि सगळ्या कंप्लीट करून 4 नदीजोड प्रकल्प, म्हणजे त्यातला एक नदीजोड प्रकल्प जर आपण, मी एकाचाच उल्लेख करतो की विदर्भातला वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प. हा प्रकल्प काय आहे तर वैनगंगेपासनं नळगंगेपर्यंत 500 किलोमीटरची नदीच तयार करतोय आपण आणि 62 TMC पाणी हे त्या ठिकाणी 500 किलोमीटर ट्रॅव्हल होऊन येणार आहे. आणि याच्यामध्ये नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम, म्हणजे जवळजवळ विदर्भातले 7 जिल्हे हे पूर्णपणे दुष्काळमुक्त होत आहेत. 62 TMC पाणी त्या ठिकाणी आणि 10 लाख एकर जमीन ही ओलिताखाली येणार आहे. तर आता याचं फर्स्ट टेंडर आम्ही ऑलरेडी काढलेलं आहे. जनरेशनल प्रोजेक्ट आहे, 7 वर्ष 8 वर्ष याला लागतील. पण त्याच्यानंतर या सगळ्या भागामध्ये दुष्काळ नावाची गोष्टच आपल्याला दिसणार नाही. किंबहुना केवळ शेती नाही, उद्योगाकरता देखील पाणी उपलब्ध असेल, पिण्याचं पाणी उपलब्ध असेल आणि हे सगळं पाणी जे आहे हे समुद्रात वाहून जाणारं पाणी आहे. तसंच आता आपण दुसरी जी योजना तयार केली आहे, कारण आपल्याला माहिती आहे, आपण नेहमीच आपल्या उत्तर महाराष्ट्र वर्सेस मराठवाडा अशा प्रकारचा एक विवाद चालू असतो, कारण गोदावरीचं खोरं आहे, तुटीचं खोरं आहे. गोदावरीच्या खोऱ्यामध्ये वाहून जाणारं 54 TMC पाणी जे समुद्रात वाहून जातं ते 54 TMC पाणी आणायचं, त्या संदर्भातला जो प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट आपण त्या ठिकाणी आता मंजूर केला. त्याचंही आपण सगळे स्टॅट्युटरी मान्यता दिल्यात आणि अन्वेषणचं टेंडर काढलंय, त्याचंही काम आपण चालू करतोय. नारपार गिरणा म्हणजे गिरणेच्या खोऱ्यामध्ये हे पाणी आणायचं, त्यामुळे जे जे समुद्रात वाहून जाणारं पाणी आहे अशा 4 प्रमुख नदीजोड प्रकल्पांना आपण मान्यता दिलेली आहे.